नमस्कार, आजचा व्हिडिओ हा मतदान कार्ड या टॉपिकशी संबंधित असून अनेक जणांकडे दोन मतदार कार्ड आहेत. ज्यांच्याकडे दोन मतदान कार्ड आहे हे दोन्ही ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावतात. यामध्ये काही मतदार हे नोकरीनिमित्त शहरात गेलेले असतात, ते शहरात पण आपल्या मतदानाचा हक्क बजावतात व आपल्या गावात देखील मतदानाचा हक्क बजावतात. हे पूर्णपणे चुकीचे व कायद्याचे उल्लंघन करणारे असून हा एक दंडनीय अपराध आहे. आपल्याकडे दोन मतदान कार्ड आढळल्यास आपल्याला कोणती शिक्षा होऊ शकते व दुबार नाव मतदार यादीत आढळल्यास एक नाव कसे कमी करता येईल, त्यासाठी कोणता फॉर्म भरावा लागेल व कोणाकडे जमा करावा लागेल, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बिलकुलही स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे व चॅनलवर जर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायची आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजणार आहे. मतदारांनी कायदेशीर नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. सध्या अनेक मतदारांकडे एकाहून अधिक ठिकाणी नोंदणी असलेले किंवा वेगवेगळ्या पत्त्यावर आधारित असलेले दोन मतदार ओळखपत्र असल्याचे आढळून येत आहे. परंतु हे पूर्णपणे बेकायदेशीर असून भारतीय निवडणूक कायद्याचे उल्लंघन करणारे आहे. नावावर दोन मतदार ओळखपत्र बाळगणे हा निवडणुकीत फसवणुकीचा प्रकार मानला जातो. यामुळे संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. जर आपल्या नावावर चुकून दोन मतदार ओळखपत्र नोंदवले असतील तर तात्काळ एकाची नोंदणी रद्द करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर किंवा जवळच्या मतदान नोंदणी केंद्रात संपर्क साधून फॉर्म नंबर 7 भरून चुकीची नोंद हटवणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहे. प्रभाग रचनेची प्रक्रिया देखील अंतिम टप्प्यात आली असून मतदार याद्यांची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. त्या अगोदरच आपण ही चूक दुरुस्त करणे आवश्यक आहे. वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक विभागाकडून मतदार कार्ड दिले जाते. मात्र काही मतदारांकडे दोन मतदान ओळखपत्रे असल्याचे निष्पन्न झाले आहे. तथापि गावाकडे एक आणि शहरात दुसरे असे दोन वेगवेगळ्या मतदार यादीत नाव असणे हा गंभीर प्रकार आहे. संबंधित मतदारावर गुन्हा दाखल होऊन तुरुंगवास, दंड तसेच प्रसंगी मतदानाचा अधिकार देखील काढून घेतला जाऊ शकतो.
मतदार यादीत नाव नोंदणी ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, पण एकाच व्यक्तीचे नाव दोन ठिकाणी असल्यास निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन होते. आयोगाने यावर्षी मतदार यादी शुद्धीकरण मोहिमेत विशेष लक्ष घालून दुबार नावे वगळली आहे. तरीही अनेकांनी स्वतःहून जुने नाव वगळलेले नाही. निवडणूक अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार दोन मतदार कार्ड बाळगणे म्हणजे थेट गुन्हा असून अशा प्रकरणात कठोर कारवाईला देखील सामोरे जावे लागणार आहे. दोन वेगवेगळे मतदार कार्ड हे कायद्याचे उल्लंघन. एकाच नावावर दोन मतदार ओळखपत्र ठेवणे हा निवडणूक नियम भंग आहे आणि भारतीय दंड संहितेनुसार हा दंडनीय अपराध आहे. गुन्हा दाखल होऊन जेल व दंडाची तरतूद. दोन मतदार कार्ड आढळल्यास संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन यात 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडाची तरतूद देखील आहे. मतदानाचा अधिकारही गमावून बसाल. दोन कार्ड सापडल्यास मतदाराचे नाव यादीतून वगळले जाईलच, पण त्या व्यक्तीला निवडणुकीत मतदानाचा हक्क देखील उरणार नाही. गावाकडे एक आणि शहरात दुसरे मतदान. अनेक जण नोकरी व्यवसायामुळे शहरात स्थायिक झालेले असतात. अशा वेळी गावात आणि शहरात असे दोन ठिकाणी मतदानाचा हक्क बजावणे चुकीचे आहे. ऑनलाईन ॲपवरही नाव वगळण्याची सुविधा. राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल म्हणजेच NVSP तसेच voter हेल्पलाईन ॲपमध्ये ऑनलाईन अर्ज करून दुबार नावे वगळता येतात. दोन मतदार कार्ड असलेल्या नागरिकांना चूक दुरुस्त करण्याचे आवाहन निवडणूक आयोगाने केले आहे. त्यामुळे अशा नागरिकांनी चूक दुरुस्त करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.